प्रेमावर कविता करायला कुणावर तरी प्रेम करावे लागते. त्याला सांगितले नसले तरी मनातून प्रेम अनुभवावे लागते. त्याला भेटण्याची उत्कटता त्याच्या नकळत अनुभवावी लागते. तो हो म्हणतो की नाही या विचारात रात्र घालवावी लागते. त्याच्यासाठी गुलाब तोडताना काट्यांनी घायाळ व्हावे लागते. इश्काची आग त्याच्या नकळत त्याच्या हृदयातूनही पेटवावी लागते. इश्काची आग त्याच्या नकळत त्याच्या हृदयातही पेटवावी लागते. प्रेम आपले त्याच्यावर असले तरी त्याचे दुसऱ्यावर असू शकते. प्रेम आपले त्याच्यावर असले तरी त्याचे दुसऱ्यावर असू शकते. आणि जर दुर्दैवाने तसे निघाले तर विरह गीत लिहायची तयारी असावी लागते. आणि जर दुर्दैवाने तसे निघाले तर विरह गीत लिहायची तयारी असावी लागते. विरह गीत लिहायची तयारी असावी लागते.